खूप सर्वांना माहिती आहे म्हणजे लाखो लोक एक्झाम देतात फक्त हजार लोक असतात असा नाही सिलेक्टर नाहीये ते टॅलेंटेड नाही तसा पण नाहीये पण जो फील्ड आपण सिलेक्शन करतो त्या मध्ये आपण किती सिन्सिअरली मेहनत करतो आणि किती सिन्सिअरली आपण एफर्ट्स ते सक्सेस करतो ते खूप खूप इम्पॉर्टंट आहे इथ नॉट युपीएससी म्हणजे मल्टिपल ऑप्शन्स आहे आपण रोजगार मेळापर्यंत जो पण फील्ड मध्ये तुम्ही गेले त्या फील्ड मध्ये तुम्ही सबसे म्हणजे फर्स्ट साठी द्यायसाठी तुमचा प्रयत्न असला पाहिजे बिझनेस असेल पॉलिटिक्स असेल नोकरी असेल असेल काय पण असेल आपण अगर आपला टार्गेट असा असला पाहिजे त्या डिपार्टमेंट मध्ये त्या फील्डमध्ये आपण उंच साठी पोहोचण्यासाठी आपला प्रयत्न असला पाहिजे आणि हे दोन दिवस मध्ये जो मी आभार मानतो थँक्यू आणि माझे दोन सांभाळतो जेही मागतो आपला मुख्य उद्देश आहे तुमचा कॉन्फिडन्स वाढवणार म्हणजे तुम्ही आता असा नाही हो की तुम्ही कराट्याच्या ब्लॅक बेल्ट झालेला आहे ते होऊ शकत नाही नक्की आम्हाला माहिती आहे सर्वांना पण जो बेसिक आहे आपला उद्देश की कोणी तुम्हाला हात पाकडले आर काही मेंदू पाकडले आर तुमचा भाल पाकडले तुम्ही बेसिकली एटलिस्ट तुम्ही ऍक्ट करू शकतो की मला कराटी येतो ते समोरच्या आदमी एटलिस्ट त्यांना भीती येणार आहे या मुलींना काहीतरी माहिती आहे तुम्ही ठीक मारले काहीतरी पाच दाखवले दे आर नॉट वीथ तुम्ही मेंटली अगर स्ट्रॉंग असेल आणि काही टेक्निक्स शिकलेला असेल ऑटोमॅटिकली तुम्ही जो एक टफ सिच्युएशन मधून एक कॉम्प्लिकेटेड सिच्युएशन मधून बाहेर येऊ शकता आणि ह्या प्रशिक्षण मध्ये जेव्हा मला आणि आदिबा आणि जयकुमार आले त्यांना मी सांगितले की आदिबाला मी विनंती केले तुम्ही पार्टिसिपेट केले तरी आपला पूर्ण यवतमाळ जिल्ह्याला तुम्ही इन्स्पायर करू शकता ती म्हणजे ती म्हटली की सर मी पार्टीसिपेट करतो आणि त्याच्यासाठी त्यांच्या फॅमिलीला आणि आता ती उपस्थिती सर्व माहिती आहे की आदिबाच्या वडील मी प्राऊडली सांगतो ही जे ऑटो ड्रायव्हर ओनली आणि जयकुमारच्या वडील पण तसंही आपला शेतकरी आहे त्याच्या देशमुखच्या वडील पण ते आता वडील ते वाढले आहे म्हणून आता मला सांगितले आहे सात आठ ते शिक्षक होता म्हणजे ते कोणी पण यूपीएससी जो क्लिअर करता आय असेल आयआयटी जो पण असेल जेव्हा जो क्लिअर करतात तुटून भरतून नाही आले ते चांगल्या डायरेक्शन मध्ये गेलेलं आहे तेव्हा पण ते व्हाईट फ्रेंडच्या सोबत फ्रेंडशिप नाही केले आणि ते व्हाईट डायरेक्शनला नाही केले हे आपल्या हातात आहे कोणी पण तुम्हाला ते म्हणजे कुठून भरतून येऊन तुम्हाला मार्ग तसा काय नाहीये मी मागे पण सांगितलं होता तो कोणी आपण कोचिंग साठी गेले कोचिंग मध्ये हजार लोक असतात पण सिलेक्शन काही शंभर लोकांचे असू शकतात म्हणजे सिलेक्शन होतात म्हणजे असं नाही की जे जे आहे सर्वांना सेम शिकवले पण काही फक्त एक पाच दहा लोकांचं सिलेक्शन झालं हो बाकी लोकांचं काय म्हणजे सिलेक्शन नाही झालं सिंपल आहे की तुम्ही जो ज्यांचे सिलेक्शन झाले